कुठं गेलतीस? कुठं गेलती?
कधी?
काय काढलंय हातावर? कोणी काढलंय?
माझ्या केच पेन काढलंय तिनं.
होय, कोणी काढलंय ग?
मी काढलं.
काय काढलंय? काय आहे? खाली बस.
गिरगुड काला.
खाली बस, खाली बस.
गुगुट काढला.
गिरगुड खाल्ला रे. खाली बस, खाली बस. तो आज शाळेला जाणार का? आज सकाळ शाळा आहे शनिवारची. हं?
लगेच सुट्टी आहे.
सकाळी शाळा आहे आज. आज सकाळची शाळा आहे.
सकाळला.
हां, जाणार का? मग तुझं दप्तर कुठं आहे ठेवलंय?
तिथं ठेवलं घरात.
हं?
घरात ठेवलं.
घरात ठेवलं.
आणि सारखं माझ्याकडून पेन्सिल मागते आणि खाते.
होय.
रोज रोज रोज. आता कपाटात थोडंच राहिलं पेन्सिल या.
पेन्सिल खाते तू?
म्हणून संपला बॉक्स.
होय. अरे देवा, आणू तू पेन्सिल कधीपासून खायला लागली? आणि ठेव.
मी खात नाही, दे मला असं म्हणते.
होय, कशी कशी म्हणते?
मी खात नाही, दे असं म्हणते.
होय वेळ नकट्या नकट्या, तू खाते का पेन्सिल? हां, खरं सांग, खाते का नाही? खाते ना तू? हसते हसते म्हणजे खाते येतं.
खोटं बोलते.
खोट खोट बोलायचं नाही. कशी बहिणी दादागिरी करते? अरे आणट्या आणट्या, बहिणी कशी दादागिरी करते बघा. आता तिला का धरते? आता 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 तिचीच मांडी झोपली, तिला घालून तिच्या मांडी झोपली. आता आता अगं डोकं लागल, डोकं लागल लागल, तसं करू नका. कसं कसं चिकाट माशा कच्ची टाकते या. असं बहीण आहे आपली, असे माया कर अंटूची, अंटूची माया कर. तुला अंटूची माया येते का? हं? का बरं येते? का बरं येते सांग. हं? हो, काय ही कसं करतं या? अंटूची का बरं माया येते? तुझं करून अंटूची का बरं माया येते? खरं सांगायचं.
नाही.
येते का अनुजी माहिती तुला? आता येते म्हणली, आता म्हणते नाही. अंटूची माया येते का? येते का अंटूची माया? हां, का बरं येते? आणू आणू, ए आणू, तुला अक्काची माया येते का? होय का आणू? आणू नकट नकट दगड बघायला लागला.
उठा अनु, ए अनु.
मला दात घासायचं होतं.
उठा, दात घासा, उठा. कसा खेळ चालाय बघा इथं. आणि काय सोडनाच बघा. अंटूचा पाय धरलाय जाम. अंटूला पाय धरलाय बघा अक्काचा. हाय का? आणि काय सोडना झाली या. माया लावते, माया लावते. सोड.
सुटला.
सुटला. आता अंटू बसला एकटाच. लगा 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 लगा. अर.
उठा ना. अरे अरे अरे, हातरून ना.
अरे काय येडं घाला लागलाय?
आता फोन.
फोनच घेतला आता. अर पडला. इकडा इकडा फोन. ए, ती फोन आण इकडं. इकडा फोन. ए पाडशील, इकडा इकडा. पाडशील फोन, पाडते ना. हातात किती फोन? आगाव कुठली. आता इकडं कुठं वळायला आली? आजीने घेतलं.
बघ, घडी घाल, घडी घाल.
भाऊ भाऊ. पडल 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 पडल, तसं करू नको, पडल. आजी, गुड मॉर्निंग.
काय बघू?
Good morning.
हे काय घडी घालायला लागली?
Good morning, good morning.
आ?
Good morning.
हा.
म्हणा की.
मला येत नाही म्हणा.
येत नाही?
नाही नाही.
आणट्या
गेला आमच्या बाहेर.
कुठं गेला रे आणटो? आणटो कुठं गेला रे? ये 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 ये, चल चष्मा देतो तुला, घाला, ये पळ ये. चष्मा घाल, घाल डोळ्याला. कशी दिसते तो? तो डॉक्टर सारखी दिसते. कोणासारखी? हा, घाल डोळ्याला. डोळ्याला घाल, डोळ्याला. अलग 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 अलग, लय भारी दिसते. थांब, हात काढ, थांब. अरे वा, थांब थांब थांब. नाद भरी एकच नंबर दिसते इथं. हा जा, मम्मीला म्हणून ये, मी चष्मा घातला म्हणाव. जा म्हणून ये. काय मग आजी, काय चाललंय?
काय चाललंय? चाललंय कापड काढायचं.
बरं आहे का?
बरं आहे.
तब्येत काय म्हणते?
असंच म्हणायचं, काय आहे?
बाळू मला जाऊन आला, काय हातपाय दुखते का?
मस्त दुखते. बाळूमामाला गेले मग काय दुखायला जाते का काय?
औ सर माग.
दुखायचं दुखायचे माणसं.
हा इकडे बघ. हा तिथनं हाय कर, हाय कर, हाय हाय कर सगळ्यांना. मी चष्मा घातला म्हणाव, मी चष्मा घातला म्हणाव. हा म्हण. हो, चष्मा घातला कसा दिसतोय म्हणाव. म्हण, चष्मा कसा दिसतोय म्हणाव, कसा दिसतोय म्हणाव. लाईक करा, लाईक करा म्हणाव, लाईक करा, लाईक करा, लाईक लाईक करा. अरे पडलं होतं, पडलं. डोक्याला चष्मा घालते काय? <laughs> लाईक करा म्हणाव, लाईक करा, फॉलो करा म्हणाव, सबस्क्राईब करा म्हणाव. कुठं चालली? गेली पळत. चाललंय बघा पोरांचं असं मस्तपैकी. आता उठली ती, शाळेला जातील. आणतो उरक तुझं, शाळेत जाणार ना तू? चल मग, आण चष्मा इकडं. दीदी चालली बी.
कुठं फोटो काढायचा उठा.
अरे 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 अरे.
घ्या मोबाईल. सोडा. अरे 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 अरे, हे जीव निघत नाही तुम्ही सोडा.
आणट्या बाय कर, बाय कर, बाय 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 म्हणाव, बाय बाय म्हणाव, बाय बाय म्हणाव. नाही.